उत्तर पुणे जिल्ह्याला मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. मुसळधार पावसामुळे पशुपक्ष्यांनाही मोठा फटका बसलाय. पोटाची खळगी भरण्यासाठी भटकंती करणाऱ्या मेंढपाळांच्या आयुष्यावर या मुसळधार पावसाचा मोठा परिणाम झालाय. मुसळधार पावसानं अनेक मेंढ्यांचा मृत्यू झालाय, तर काही मेंढ्या थंडीनं कुडकुडून आजाराला बळी पडल्या आहेत. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
उत्तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर परिसराला संपूर्ण रात्रभर मुसळधार पावसाने झोडपल्याने शेत शिवाराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर जे मेंढपाळ खरं तर भटकंती करून आपला उदरनिर्वाह करत असतात त्या मेंढपाळांची सध्या वाईट परिस्थिती पाहायला मिळते. मी सध्या मेंढपाळाच्या वाड्यावरती आलेलो आपण या ठिकाणी पाहू शकता. मेंढरा अक्षरशः या ठिकाणी चिखलामध्ये संपूर्ण रात्रभर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी मेंढरा बसले त्या ठिकाणी पाणी साचलेले आहेत. अनेक मेंढरांना खरं तर थंडीमुळे इजा झालेली आहेत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अनेक काही मेंढरांचा मृत्यू सुद्धा झालेली परिस्थिती पाहायला मिळते. मोठा फटका कुठेतरी या मेंढपाळांना बसलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणचे मेंढपाळ आहेत. या पावसाचा मेंढरांना काय फटका बसलेला आहे? अनेक मेंढरांना आजार झालेले पाहायला मिळतात, पायांना आजार होतात, सर्दीसारखे आजार झालेले आहेत.
पायांना आजार झालाय, सर्दी झाली व त्यांना लाळ खुरकुताचा आजार जास्तच झालेला चालू आहे. त्याच्यामुळे ते जत्रा चलत पण नाही अजून चिखल्यांमुळं.
नक्कीच या मुसळधार पावसाचा मेंढपाळांना मोठा फटका बसला असून मुक्या प्राण्यांना याचा मोठा फटका बसलेली परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.